Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूपच सुंदर असं ब्लाऊजच्या हुकपासून सिल्वर नेकलेस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी येथे मी ब्लाऊजचे हुक्स घेतले आहेत. एक एक हुक घेऊन हुकचे जे ओपन बाजू असते ती अशा प्रकारे दाबून घ्यायची आहे, त्यामुळे हुक धाग्यामधून निघणार नाहीत. सुईमध्ये डबल धागा ओवून घेतला आहे. जंपरिंग घेऊन अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. आता 3 ब्लॅक मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 ब्लॅक मणी ओवून झाले की यामध्ये एक हुक अशा प्रकारे वरच्या बाजूने ओवून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढ्या लांबीचा नेकलेस हवा असेल त्याप्रमाणे मणी आणि हुक ओवून घ्यायचे आहेत. 3 मणी आणि एक हुक अशा प्रकारे ओवून घ्यायचे आहेत. गळ्याच्या मापानुसार जेवढ्या लांबीचा हवा तेवढ्या प्रमाणात मणी आणि हुक ओवून झालेले आहेत. आता पुन्हा जंपरिंग घेऊन अशा प्रकारे गाठ मारून घ्यायची आहे. 2-3 गाठी मारून झाल्यानंतर राहिलेला धागा 3 मण्यांमधनं काढून धागा कट करून घ्यायचा आहे. आता बाजारात अशा प्रकारे रेडीमेड नेकलेसची दोरी मिळते, ती आपण यामध्ये अडकवून घेऊया. तुम्हाला जर हवे असेल तर सिल्वर चेनसुद्धा यासाठी वापरू शकता.
मस्त असा कमी खर्चात तसेच घरच्या घरी पटकन होणारा सिल्वर नेकलेस तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तसेच कमेंट करायला विसरू नका.